मानोरी गावाकडे जाताना वाहनधारकांना जागेवरच चढ आल्याने मोठी कसरत करावी लागते. नाशिक पुणे मार्गावर नांदूर शिंगोटे ते मानोरी बायपासवर पुलाचं काम चालू असल्यामुळे मानोरी गावाकडे जाणाऱ्या रस्त्यावर जागीच उंच सखलपणा केल्यामुळे वाहनं रिव्हर्स येण्याचा धोका हा जास्त वाढलाय. या ठिकाणी गेल्या अनेक दिवसांपासून पुलाचं काम चालू असल्याने मानोरी गावाकडे जाणारा रस्ता हा उपरस्त्याला जोडून जागीच चढ निर्माण केल्यामुळे वावीकडे जाणारी वाहनं, त्याचप्रमाणे मानोरी, कणकोरी, मरळ, सुरेगाव, निराळे आदी गावांना या ठिकाणी वाहनांना मार्गक्रमण करावं लागतंय. या रस्त्यावरून अनेक अवजड वाहनं वावीकडे जात असतात. मात्र वावीकडे जाणाऱ्या रस्त्याला जास्त उतार न देता चढ दिल्यामुळे अनेक वाहनं या ठिकाणाहून जाताना रिव्हर्स मागे येण्याचं प्रमाण वाढलंय. यामुळे नाशिककडून येणारी उपरस्त्याच्या वाहतुकीला या वाहनांचा अडथळा निर्माण होऊन अपघात होण्याचं प्रमाण देखील नाकारता येत नाही. या ठिकाणाहून दररोज हजारो वाहने ये जा करतात. मात्र काही वाहनांमध्ये जास्त प्रमाणात माल वाहतूक असल्यामुळे ही वाहने पुन्हा मागे पुढे करूनही चढत नसल्याने अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. या ठिकाणचा रस्ता तयार करताना मानोरीकडे जाणाऱ्या रस्त्याला जागी चढ दिल्याने हा प्रसंग उद्भवतोय. या ठिकाणी त्वरित रस्त्याचा चढ कमी करावा व वाहतुकीसाठी रस्ता सुरळीत करावा. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना आपला शेतमाल नांदूर शिंगोटे बाजारपेठेत आणण्यामुळे अडथळा निर्माण झालेला आहे. या ठिकाणाहून सर्वच वाहतूक एकत्र झाल्याने मोठा प्रश्न निर्माण होतोय. तेव्हा त्वरित या ठिकाणावरील वाहतूक व्यवस्थित करण्यासाठी रस्त्याचा चढ कमी करून रस्ता व्यवस्थित करावा अशी मागणी नांदूर शिंगोटे ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच संजय शेळके यांनी केली. याबाबत त्यांनी आपली प्रतिक्रियाही दिली. नाशिक पुणे मार्गाला लागून असलेल्या उपरस्त्याला लागून केलेला मानोरीकडे जाणारा रस्ता त्याच्या चढाची उंची त्वरित कमी करून वाहतुकीसाठी योग्य नियोजन करण्याची मागणी नांदूर शिंगोटे ग्रामपंचायतचे सदस्य तथा माजी उपसरपंच संजय शेळके यांनी केली. Star twenty four fast न्यूजसाठी प्रकाश शेळके, नांदूर शिंगोटे.